फक्त धर्मवीर न्यूज गाव आपली आप बातमी आरपीए आठवले पक्षात अशोक कांबळे यांचा असंख्य कार्यकर्त्यांच्या सह जाहीर पक्ष प्रवेश पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत केला प्रवेश मिरज वृत्त सविसर वृत्त असे की सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसहित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षात प्रवेश केला आहे आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत मिरजेमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला आहे यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे सहसचिव महावीर कांबळे सहसचिव संजय कांबळे मुस्लिम आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमजान मुजावर सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पोपटराव कांबळे कार्याध्यक्ष अरविंद कांबळे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष छायाताई सरवते सांगली लोकसभा क्षेत्र अध्यक्ष संदेश भंडारे उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव हे उपस्थित होते माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे आरपीआय मोठी ताकद मिळाली आहे दीनदलित शोषितांची चळवळ निरंतर चालू ठेवण्यासाठी अशोक कांबळेसारख्या नेतृत्वाची आमच्या पक्षाला गरज होती म्हणूनच अशोक कांबळे यांना आरपीआय आठवले पक्षामध्ये पुन्हा प्रवेश देण्यात आला असं सांगून पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड पुढे म्हणाले स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या मते भाजपने आरक्षित जागा आमच्यासाठी सोडाव्यात आणि त्या सर्व जागांवर आम्ही उमेदवार उभे करू असा इशाराही अशोकबापू गायकवाड यांनी दिला आहे माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्यासोबत प्राध्यापक अभिजित आठवले प्राध्यापक अविनाश जकाते नंदकुमार कांबळे प्रभाकर नाईक नितेश वाघमारे भास्कर बापू जगताप डॉक्टर रवी कुमार गवई शब्बीर चिवलकर राम कांबळे प्रमोद वायदांडे रिंकू कांबळे संजय कांबळे दीपक शिंदे संभाजी सातपुते सागर दरबारे सचिन कांबळे सागर वाघमारे आनंद हत्तेकर बजरंग शिंदे सर प्रमोद कांबळे सतीश जाधव यांच्यासहित असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आरपीआय आठवले पक्षामध्ये प्रवेश केला आहे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले आणि आरपीआयचे माजी राज्य उपाध्यक्ष आणि माजी महापौर कालकथीत विवेक कांबळे यांचे कट्टर समर्थक आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी यापूर्वी गेली अधिकाळ आरपीआयमध्ये काम केले आहे दलित वंचित आणि शोषित वर्गाला न्याय त्यांनी अनेक आक्रमक आंदोलने केली आहेत मात्र लोकसभा निवडणुकीच्या वेळी आरपीआय ला शिर्डी आणि सोलापूर मतदारसंघ देण्यात आला नाही शिवाय महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना डावल जात आहे असा आरोप करत उघडपणे अशोक कांबळे यांनी बंड केलं होतं त्यानंतर त्यांनी स्वतंत्र आरपीआय अशोक कांबळे गट निर्माण केला होता आणि सांगली जिल्ह्यात एक ताकद निर्माण केली माजी नगरसेवक अशोक कांबळे यांना अनेक पक्षाकडून पक्षप्रवेशाच्या ऑफर आल्या निळा झेंडा न सोडण्याचा निर्णय अशोक कांबळे यांनी घेतला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांनी पुन्हा आरपीआय पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे धर्मवीर न्यूज विक्रांत लोंग आमची काय मागणी आहे बारक्या कमिटी आमच्या कार्यकर्त्या द्या तालुका अध्यक्षाला त्या तालुक्यात एखादी कमिटी द्या डी सी सीमध्ये एक दोन जागा द्या आणि उरल्या सुरल्या आम्हाला जिल्हा परिषदच्या आरक्षित जागा आहेत आम्ही तुमच्या जागा मागत नाही आरक्षित जागा आम्हाला द्या आणि त्याही तुम्ही देणार नसाल तर मग आम्हाला वाटतं तिथे आम्ही उभं राहणार आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या मतावर इथला उमेदवार निवडून येतो आम्ही जर मतं बाजूला केलीत तर परिणाम काय होतो याची जाणीव तुम्हाला सांगायला लागेल हो सोबळा मग थोडक्यात नव्वद टक्के सोबळा लढण्याची तयारी आहे आम्ही आमचे उमेदवार तयार करणार त्यांना आमची गरज असेल तर त्यांनी आमच्या नेत्या रामदास या साहेबांसोबत तडजोड करावी आमच्या जिल्हाध्यक्षाला बोलवून घ्यावं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षाला बोलवावं आणि सन्मानपूर्वक आम्हाला आरक्षित जागा तरी त्या स कराव्यात आणि जर त्या करणार नसतील तर मात्र आमचं आता जुळणार नाही मग त्यांनी आम्हाला किती ग्रह धरलं तरी आम्ही कोणाला गृहित धरून जाणार नाही आज अशोक कांबळे यांचा पक्षप्रवेश झालेला आहे या पक्षप्रवेशामध्ये भैया नाना आम्ही सगळेच आहोत संजयराव आहे आणि सगळ्यांनी मेहनत करून विजयराव आहे त्यांनी सगळ्यांनी मेहनत करून आज हे हा पक्ष एकत्र बांधण्याचं काम केलेलं आहे मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो हे खरं वास्तव्य म्हणजे रामदास आठवले साहेबांची जीत आहे लक्षात घ्या एक कार्यकर्ता था, एक भीमसैनिक जर ठरवला मधील तर तो, तो काही करू शकतोय ही धास्ती निर्माण झालेली आहे परंतु आपला मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी असल्यामुळं आम्हीही नाकातून बोलू लागलेलो आमचंही लाईफस्टाईल चेंज झालेली आहे बॉडी लँग्वेज चेंज झालेली आहे बसणं उठणं चेंज झालेलं आहे खाण्यापिण्यामध्ये सुद्धा बदल झालेला आहे मग तो भारतीय जनता पार्टीला आता नवीन धास्ती बसली बरं का परत आमची इंट्री झाली आणि परत हे आमचा मित्र होईल का शत्रू होईल हे सांगता येत नाही असं त्यांच्या मनामध्ये पाल सातत्यानं कुचकुचा लागलेली काल मला भारतीय जनता पार्टीच्या एक मोठ्या नेत्यांचा फोन आला आणि त्यांनी विचारलं अशोकराव रिपब्लिकन पक्षामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही भारतीय जनता पार्टीत या तुम्हाला काय लागेल ती तुम्ही सांगा आम्ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करू मी म्हटलं माझा बाप एकच आहे रामदास आठवल्यानं मी नेता मांडलोय रामदास आठवले साहेबांना मी सोडून दुसऱ्या पक्षात केलो नाही स्वतंत्र गट स्थापन केलो परंतु आठवले साहेबांच्या विषयावरती एकही शब्द कोणाला बोलू दिला आणि मीही बोललो नाही माझ्यावर असणारा जो वर्ग आहे वेल एज्युकेटेड आहे क्वालिफाईड वर्ग आहे असणाऱ्या वर्गामधून एक कार्यकर्ता माझा हजार कार्यकर्त्याला भारी आहे हे आम्ही दाखवून दिलो महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बापूजी आम्ही या मिरज शहरात सांगलीमध्ये आणि कुपाळमध्ये आमची जी यंत्रणा जी ठरेल आर पी एची त्या माध्यमातूनच ती शीट त्या ठिकाणी मिनर करून दाखवलेशिवाय राहणार नाही साहेबांचा सा आदेश आला मला तू मुंबईला ये मी मुंबईला गेलो साहेबांना भेटलो साहेब मला रागवले नेहमीप्रमाणे थोडंसं चिडचिड केले मी साहेबांना माफी मागितली साहेब मी कुठं गेलो नाही मी ना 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 तुमचाच कार्यकर्ता आहे पॅन्थरच्या चळवळीपासून आतापर्यंत मी तुमच्यासोबत आलेलो आहे सतराव्या वर्षी माझ्या डाव्या पायामध्ये पोलिसांनी गोळ्या गाठलं तरी मी तुम्हाला सोडून कुठे गेलेलं नाही परंतु त्यावेळी वस्तुस्थिती अशी होती पॅन्थरचा काळ वेगळा होता आता हे पॉलिटिकन्स राजकारण वेगळं आहे म्हणून मी तुमचा कार्यकर्ता म्हणून राहणार शेवटपर्यंत मला तुम्ही स्वीकारा साहेबांनी सांगितलं जा बापूंना भेट बापूंच्याबरोबर चर्चा कर जगन्नाथ ठोकळे साहेबांना भेट नानानं ना भेट संजय कांबळे मामाना भेट सगळ्यांना भेटलो त्यांचा आदेश घेतला जिल्ह्यात गेलो वाड्या वस्तीमध्ये गेलो तालुक्यांच्या अध्यक्षांची गाठीभेटी झाली त्यांना विनंती केलो बाबांनी मी परत यायला आलो आहे आपलं मत काय सांगा सगळ्यांनी मला झप्पी मारली आनंद व्यक्त केला चहा नाश्त्याची व्यवस्था केली स्वागत केलं मला स्वीकारले मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होण्यासाठी आलो नाही बरं का मला मोठं पद पाहिजे ही सुद्धा अपेक्षा नाही आहे परंतु आठवले साहेबांचं जे नाव आहे ते नाव कुठं माझ्यापासून दूर जाता कामा नाही म्हणून साहेबांचं आवडतं नेतृत्व त्यांचा आदर्श त्यांचं कार्य आणि त्यांचा संघर्ष या विचाराला मी बघून मी तिथं शरण गेलेलो आहे लक्षात घ्या वस्तुस्थिती अशी आहे की नानासारखा उद्योगपती आपल्यामध्ये आहे पिंटूसारखा मानेसारखा एक धाडशी कार्यकर्ता आपल्यामध्ये आहे आपण ठरविल ते होऊ शकते या परिसरामध्ये म्हणून बापूजी माझ्या घरचा जो विषय होता मन मोठं करून तिने बी मला स्वीकारलेला आहे भया जर आपांचा मुलगा असेल रक्त जर भया असेल सगळे आम्ही बसलेले राजकीय चळवळीतील आपांचा वारसा चालवणारे आम्ही कार्यकर्ते आहोत